धराव का? का तुम्ही हिंदू नाही? तुम्ही काय शंड आहे का? माझं त्यांना एकच आव्हान आहे, यावेळी तुम्ही राजकारण साईडला सोडा, परंतु हिंदू म्हणून एक हिंदुत्वाची तुम्ही साथ धरा. आज जर तुम्ही हिंदुत्वाची साथ सोडली तर भविष्यामध्ये तुम्हाला हिंदू पाहायला मिळणार नाही. आज विविध पाकिस्तानमध्ये जवळजवळ भारत स्वतंत्र झाला त्या टायमाला पाकिस्तान पण स्वतंत्र झाला, त्या टायमाला पाकिस्तानमध्ये 13% हिंदू होते, आज त्याची संख्या 2% झाली. आज बांगलादेशमध्ये तीच परिस्थिती आहे. बांगलादेशमध्ये हाताच्या बोटावरती इतका 1% हिंदू समाज राहिला. तर याचा काय होतोय की हिंदू सर्व समाज हा सर्व धर्म समभावाच्या नावावरती जे लोक जे राजकीय पुढारी पोळ्या भाजण्याचं काम करतात, परंतु आपल्या भारतामध्ये आता हिंदू नामशेष होण्याच्या मार्गावर चाललाय. आज आसाम असेल, पश्चिम बंगाल असेल, काश्मीर असेल, या ठिकाणी आता हिंदू समाज कमी होत चाललेला आहे. आज काही दिवसांनी हेच हिंदू समाजावरती आक्रमण या महाराष्ट्रामध्ये होत चालले आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघा, 26/11चा हल्ला असेल, हा हल्ला कुणी राष्ट्रावर झालेला हल्ला आहे, हिंदूवर झालेला हल्ला आहे. आज आपण बघतोय की प्रत्येक ठिकाणी हिंदूंना टार्गेट करून सर्व केलं जाते. माझा तुम्हाला एकच प्रश्न आहे, सर्व हिंदू बांधवांनी एकत्र राहावं. आज तुम्ही विविध पक्षामध्ये असाल, विविध जाती धर्मामध्ये असाल, परंतु तुमच्या पाठीमागं फक्त हिंदू हा शब्द फक्त राहिलेला आहे. आज तुम्ही अफगाणिस्तानमध्ये बघा, त्या ठिकाणी बौद्ध बांधवांची मोठे मोठे शिल्प होती, त्या ठिकाणी ती शिल्प पाडण्यात आली, परंतु एकच या जगाच्या पाठीवरती एकच त्यांना फक्त त्यांचा इस्लामच महत्वाचा वाटतो. मी कोणत्या जातीच्या विरुद्ध मला बोलायचं नाही, परंतु जे हिंदू धर्माच्या विरोधात वागतात माझा विरोध त्यांच्यासाठी आहे. मी एकच सांगतो की आज 12 बलुतेदार असेल, त्याच्यामध्ये सर्व जातीपाती धर्माचे लोक आहेत. आज सर्वजण एकत्र नांदत असताना फक्त हिंदू तुमच्या शब्दाच्या पुढे फक्त तुमचं नाव विसरून जर तुमची हत्या होत असेल तर निश्चितच ही देशाला काळीमा फासणारी गोष्ट आहे. मी सर्वांना आवाहन करतो, या पोलीस स्टेशन या ठिकाणी उभे आहेत, त्यांना मी या माध्यमातून आवाहन करतो की कामशेतमध्ये विविध भाडेकरू राहतात, त्या भाडेकरूंची खात्रीनं तुम्ही आधार कार्ड केली पाहिजे. आज भंगारवाले येतात, त्यांच्याजवळ स्वतःचा आधार कार्ड नाही. परवा दिवशी एक भंगारवाला भेटला, त्याच्याजवळ नेपाळ आहे तो दुसरं नाव आणि आहे त्याच्याजवळ नेपाळचं आधार कार्ड. हे असं चालणार नाही. आता इथून पुढे जेवढी आमची जबाबदारी तेवढी पोलिसांची पण जबाबदारी. काय सहकार्य लागलं तर आम्ही तुम्हाला करू, पण या कामशेतमध्ये मी तुम्हाला या माध्यमातून विनंती करतो की प्रत्येक भाडेकरूची या ठिकाणी चौकशी झालेली पाहिजे. आज कामशेत शहरामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात. आज सर्वच आजपर्यंत कोणती अचुती म्हणजे कोणती घटना घडलेली नाही, परंतु असेच घटना हे शांतप्रिय राहावं असं तुम्हाला वाटत असेल तर बाहेरील दुश्मनांना, बाहेरील अतिरेक्यांना, बाहेरील शत्रूंना या कामशेतमध्ये प्रवेश दिला गेला नाही पाहिजे, ही मी या माध्यमातून सांगतो. आणि आत्ताच झालेल्या या पहलगाम येथे जवळजवळ 26 ते 27 माझे जे हिंदू बांधव त्या ठिकाणी निष्पाप, त्या ठिकाणी काही त्यांना पुढचं काय पुढचा दिवस त्यांना कळाला नाही की उद्या आमचं मरण आहे का आज आमचं मरण आहे. त्याच्यावरती बेछूट गोळीबार करण्यात आला आणि त्यांची लहान लहान मुलं असेल ती बेघर करण्यात आली. अशा अतिरेकी हल्ल्याचा मी निषेध करतो. जय भारत माता की वंदे वंदे.
या ठिकाणी आम्ही या ठिकाणी परत स्पष्ट करू इच्छितो की आम्ही कोणत्याही धर्माविरुद्ध नाही, अगदी मुस्लिम धर्माविरुद्ध नाही, इस्लाम धर्माविरुद्ध नाही, परंतु त्यांचा जो अजेंडा आहे, दहशतवादी आहे, हिंदूंच्या विरुद्ध कट कारस्थान करायचं, हिंदूंना संपवायचं, हिंदू धर्म संपवायचा, याच्या विरुद्ध आम्ही आहोत. आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन कामशेत यांना आम्ही जाहीर विनंती करतो सर्व हिंदू बांधवांतर्फे की कामशेतमध्ये जेवढ्या कॉलनी आहेत त्या प्रत्येक कॉलनीमध्ये तुमचा स्टाफ पाठवा. त्या ठिकाणी राहणारे जे कोणी बांगलादेशी असतील, कोणी रोहिंग्या असतील, त्यांना तुम्ही शोधून काढा. कारण की आम्ही जर हे काम हातात घेतलं तर त्याला तुम्ही आडकाठी करणार आहात. ती आडकाठी जर ते काम तुम्ही केलं नाही तर पुढे भविष्य काळामध्ये आम्ही हिंदू हे काम हाती घेऊ आणि त्यावेळी आम्ही तुम्हाला कोणतंही कारण देऊ देणार नाही. पण आम्हाला कायदा हातात घेण्याची पाळी येऊ देऊ नका. कामशेतच्या पोलीस प्रशासनाला, पोलीस इन्स्पेक्टर महोदयांना माझी कळकळीची हिंदू बांधवांतर्फे विनंती आहे की तुम्ही प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी चाळी आहेत, ज्या ज्या ठिकाणी हे रोहिंग्या, मुस्लिम, बांगलादेशी आहेत त्यांना तुम्ही हुडकून काढा. तुम्ही या ठिकाणी ज्या मशिदी आहेत त्या मशिदीचे जे मौलवी आहेत, जे त्याचे ट्रस्टी आहेत, त्यांना त्या बाबतीमध्ये तुम्ही स्पष्टपणे सांगा की जे कोणी बाहेरून आलेलं आहेत त्यांना तुम्ही आमच्या समोर आणा. त्यांचे सर्व तुम्ही आजकाल आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे तुमचं I card, तुमचं आधार कार्ड हे खरं आहे की खोटं आहे हे सुद्धा कळतं. तर पोलीस प्रशासन कोणत्या गोष्टीला घाबरतंय? आतापर्यंत ही कारवाई आतापर्यंत व्हायला पाहिजे होती. पोलीस प्रशासन ढिम्म बसलेलं आहे. कामशेत सारख्या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या तोंडावरती त्यांच्या शेजारी तिथे चोरी होते, मात्र पोलीस प्रशासन ढिम्म आहे. मागच्या आठवड्यात 2 चोऱ्या झालेल्या आहेत आणि या 2 चोरीच्या बाबतीत तर तुम्ही ढिम्म आहातच आहात, परंतु तुम्ही या रोहिंग्या मुसलमानांच्या विरुद्ध सुद्धा तुम्ही जर काही कारवाई करणार असाल तर आम्हा हिंदू बांधवांना जर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागला तर तो कायदा सुद्धा आम्ही हातामध्ये घेऊ, याची तुम्ही जाणीव ठेवा.
भारत माता की.
आहोत. आपण व्हॉट्सअप ग्रुपला मेसेज टाकले होते, तरी संख्या आपल्याला अपेक्षित अशी आली नाहीये. हीच आपल्या हिंदूंची किती आपल्या आत्मीयता आहे ते आपण बघायला पाहिजे. त्या भ्याड हल्ल्याच्या जो इस्लामी दहशतवाद आहे त्याला आपण समूळ नष्ट करायला पंतप्रधान मोदींना आपण आवाहन करूया.
हळूहळू सबर करा. थोडक्यात एकदम.
उपस्थित सर्व बांधवांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे, फक्त हिंदू आहे, हिंदू आहे म्हणून त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला.
हा, सगळ्यांनी
हे लक्षात घ्या की आपण किती आपण झोपेत आहोत की आज आपल्यावरती फक्त हिंदू म्हणून त्यांच्यावरती हल्ला होत असेल तर हिंदुस्थानातला हिंदू जर जागृत झाला तर काय करू शकतो हे सुद्धा आपण सगळ्यांनी एकत्र आलं तर ते सगळं होऊ शकतं. आपण सर्व अशा प्रकारचे हल्ले होतात त्यावेळेस आपण एक येऊन आपली एकी दाखवली पाहिजे, आपली ताकद दाखवली पाहिजे, तरच अशा प्रकारच्या ज्या कारवाया होतात त्याच्यावर त्याला कुठेतरी आळा बसेल. आणि आपण सर्व या अशा प्रकारच्या त्या ह्याच्यामध्ये आपण उपस्थित सर्व एकत्र आलात, उपस्थित राहिला, त्याबद्दल आपलं सर्वांचे आभार.
भारत माता की.